नमस्कार मित्रांनो, माझं नाव Nikhil Sakpal. तर पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. बरेच दिवसाने नाही तर बरेच महिन्याने फॅमिली ब्लॉग करतोय. मम्मी पप्पा प्रेरणा मी एकत्र व्हिडिओमध्ये बऱ्याच दिवसांनी दिसतोय. खरं तर एकत्र राहणीमान आहे, पण प्रत्येकाच्या कामात प्रत्येकजण व्यस्त असतो. तसंच शिमगा होता, त्याच्या अगोदर कामं होती आणि बरीच अशी घडामोडी आमच्या आयुष्यामध्ये घडलेल्या होत्या, त्यामुळे एकत्र दिसलोच नाही, एकत्र फॅमिली ब्लॉग झालेच नाही. तर आजच्या ब्लॉगचा सुरुवात फॅमिली आहे. आणि दुसरा म्हणजे मागेच बोललेलो की पनवेलमध्ये आम्ही स्वतःचं घर घेतलेलं आहे, फ्लॅट घेतलेला आहे आणि त्याचीच कामं वगैरे सगळं करायचं होतं आणि ते फायनली झालेलं आहे. इंटेरियर झालेलं आहे, फर्निचर झालेलं आहे, लाईट्स वगैरे सगळं झालेलं आहे, फ्लॅट रेडी झालेला आहे, फक्त राहायला जायचं बाकी आहे आणि काहीच दिवस बाकी आहेत. सो राहायला जाणार आहेत. तर आत्ता सगळी गडबड आहे. पप्पाने मी चाललो आहे पनवेलला, जरा थोडा थोडा सामान जाऊन ठेवतोय. मम्मी आणि प्रेरणा चाललेत दुसरीकडे शॉपिंगला, बऱ्याच अशा गोष्टी आहेत त्या नवीन घ्यायच्या आहेत, तर त्या तिकडे चालल्यात. आजच्या व्हिडिओ काढण्याचा किरण खूप जण बोलवत आहे पनवेलचा ब्लॉग, पनवेलचा रूम रेडी झाली का, म्हणजे कधी राहायला जाणार. सो रेडी झालेली आहे रूम आणि आता जातोयच पनवेलला आज थोडं सामान घेऊन. सो व्हिडिओसुद्धा पनवेलचा रूमसुद्धा तुम्हाला दाखवतो, कशा पद्धतीने आम्ही सजवलेला आहे, कशा प्रकारे झालेला आहे आणि कसं आहे ते सुद्धा दाखवतो. सो मी सुद्धा जेव्हा रेडी झाला तेव्हा एक्सायटेड होतो कसा होणार आहे, म्हणून माझ्या माइंडमध्ये मी ठेवलेला ना अशा पद्धतीने अशा प्रकारचा करायचा आणि तशाच प्रकारे केलेला आहे आणि ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. सो एक्सायटेड आहात ना, तर जाऊया इथून. आलेलो आहे बिल्डिंगमध्ये पनवेलच्या आणि फ्लॅट कसं झाला आहे रेडी, स्टार्ट टू एंड तुम्हाला दाखवतो, स्टार्टिंगच्या एंट्रीपासून. हा बघा, इकडं स्टार्टिंग आहे, इकडे चपल्याचं स्टँड आणि हा सेफ्टी डोअर केला आहे. पप्पा ओपन करा. हा बघा झुंबर, इकडे हा हॉल अजून अट्रॅक्टिव्ह तुम्हाला दाखवायचा आहे. तर हे बघा इकडे म्हणजे ॲक्च्युली हा सगळा इंटेरियर केलेला आहे. जेव्हा रेडी होतं तेव्हा काम करायचं होतं तेव्हा विचित्र वाटत होता, पण आत्ता बघा कसला वाटतोय. वरती सगळ्या माझ्या ट्रॉफ्या लागलेल्या आहेत, अजून ज्या बाकी आहेत त्या घरातच आहेत ट्रॉफ्या. काही फ्रेम आहेत, फ्रेम पण अशाच घरात पडून आहेत, म्हणजे तिकडे लावायला वगैरे जागा नव्हत्या, पण आता इकडे सगळं ॲडजस्टेबल केलेलं आहे. वरची सिलिंग आणि सगळा ही लाईट आहे ती झुंबरनी सगळी खाऊन टाकला नाही, पूर्ण झुंबर कव्हर करतोय. अजून लाईट आहे, मेन लाईट आहे ती पण आहे. हे बघा मेन लाईट आली की मस्तपैकी असं वाटतं. असा आमचा हॉल आहे. किचन दाखवतो. अरे कधी कधी आलास? बंद आहे काय? काका कुठे गावीच आहे अजून? गावी गेलाय? हा काय? अरे आमच्या दादाला फोन नव्हता. हा आई तुझा फोन नव्हता. ठीक आहे, येतो नंतर. नाही नाही, हाय दिलाय. पूर्ण बंद करून दाखवतो तुम्हाला. हा पूर्ण बंद झाला. आता किचन दाखवतो या. अशा प्रकारे आहे विदाऊट लावणीचा किचन. किचन अशा प्रकारे सजवलेला आहे. पहिला आमचा किचन आहे ना, लाईट लावतो. पहिला आमचा किचन फक्त एवढा होता मोठा. सो हा एवढा मोठा वाढवलेला, कारण किचनला माहिती आहे ना सामान वगैरे भरपूर असतं. सो त्या प्रकारे असा वाढवलेला आहे. इकडे कपाटा दिलेली आहे. वरती काहीच नव्हता, हा सगळा इंटेरियर केलेला आहे. हा सगळा कपाट म्हणजे भरपूर सामान आहे आमच्याकडे. सो हा सगळा वरती कपाटावरती ठेवू शकतो. पण नाही, हाईट नाही होत. असं टाकला ते असं वरती सामान राहील एवढा इंटेरियर केलेला आहे. अशा प्रकारे किचन आहे. पंखे वगैरे सगळे लावून ठेवलेले आहेत, पण आवाज येईल म्हणून असं आहे. या लाईट पण आहेत ना, बदल चेंज होतात. एक एक रिमोट आहे आमच्याकडे, तर कसाही चेंज करू शकतो. हा रिमोट आहे, त्या रिमोटने कसाही चेंज करू शकतो. ही पाहिजे ही लाईट अशी पाहिजे, अशी लाईट, येल्लो पाहिजे येल्लो, ऑरेंज पाहिजे ऑरेंज, रेड पाहिजे रेड, सगळ्या प्रकारच्या लाईटी लागतात. अशा प्रकारे किचनचं सजवलेलं आहे, म्हणजे जरा दिसायला चांगला पाहिजे म्हणून. आता त्याच प्रकारे इकडे हॉलचा बराच असा काम झालेला आहे. बऱ्याच अशा गोष्टी घ्यायच्यात सुद्धा, बराच घ्यायचा आहे. आणि इकडे बाथरूम पण हा इंग्लिश केलेला आहे. <coughs> ॲक्च्युली बाथरूम केवढा होता माहिती आहे? एवढा बाथरूम होता आणि संडास आणि बाथरूम वेगवेगळा होता, म्हणजे आंघोळीचा वेगळा, संडास वेगळा. तर बोललो आता हॉलला जागा कमी पडेल म्हणून तो फोडलेला पूर्ण, सिव्हिल वर्क केलेला, तो फोडून आतमध्ये घेतलेला. म्हणजे आता एवढी जागा वाचली, 2 फूटभर जागा वाचली, तेवढीच बसायला वगैरे चांगला कम्फर्टेबल होईल. आणि हा इकडे बाथरूम मस्तपैकी बाथरूम पण सोयीस्कर झालेलं आहे. म्हणजे हा इकडे इंग्लिश टॉयलेट झाला, बंद केलं की झाला. इकडे आंघोळ गिझर विझर सगळा दिलेला आहे. आणि मेन म्हणजे बिल्डरने टाकी वगैरे दिली नव्हती, सो आम्ही टाकीचं स्टोरेज वगैरे वरती केलेलं. सो झाला की अशा प्रकारे बंद करायचं. पण आता हे झाला की बंद केला की सगळा झाकून जातो. आणि मेन म्हणजे राहिला तो बाथरूम. बाथरूम झाला, आता बेडरूम. बेडरूम कसं सजवला दाखवतो. बेडरूम म्हणजे विदाऊट लाईटीचा असा दिसतोय काळोखातनं. इकडे आहे ड्रेसिंग टेबल, लाईट लावतो. सो अशा प्रकारे आहे हा बेडरूम. आणि इकडं कपाट आहे जो बनवलेला, ॲक्च्युली बनवला नसता तर एवढी जागा वाचली असती, पण कपाट पाहिजे आणि तो जुना कपाट झालेला म्हणून हा आम्ही सेपरेटली लाकडाचा बनवून घेतला. वरती सुद्धा हा स्टोरेज बनवून घेतलेला आहे असा. सो फर्निचरचं काम केलेलं आहे, वरती पण स्टोरेज राहील इकडे. आणि दुसरा बहिणीची एक आर्ग्युमेंट होती की मला ड्रेसिंग टेबल पाहिजे, म्हणून खास बहिणीसाठी ड्रेसिंग टेबल बनवलेला आहे. इकडं मेकअपचं सामान राहतील, माझं पण सामान राहील त्याच्यात. आणि इकडनं दिसणारा नजारा तो भारी आहे आणि सुंदर आणि मस्त अशी हवा येते. समोरच श्री स्वामी समर्थांचा मंदिर आहे आणि मी खूप नशीबवान आहे की माझ्या बेडरूम मधूनच श्री स्वामी समर्थांचं दर्शन होणार. सकाळी उठलो की समोरच स्वामी समर्थांचं दर्शन घेणार आहे. इथून खाली पण मंदिर जवळ आहे. कधी जर हे झाला मैदान आहे, इथं जाऊन फिरू शकतो. अशा प्रकारे इकडे हा असा इथे मंदिर आहे आणि मंदिरातून पण मस्त असा नजारा बघायला भेटतो. तर अशा प्रकारे बेडरूम आहे, बेडरूमची टूर दिलेली आहे आणि सगळीकडे आता झालेलं आहे. आता बस काय काय थोडासा सामान घ्यायचं आहे, बाकी थोडाशा सुधारणा करायच्या आहेत. एवढा खर्च केलेला आहे, पण म्हणजे मला जसं पाहिजे होतं तसं रूम बनवून घेतलेलं आहे घर. म्हणजे इंटेरियरला भरपूर, म्हणजे मला सीलिंग अशा प्रकारे पाहिजे होते तसं केलेलं आहे. टीव्हीचं पॅनलिंग वगैरे अशा प्रकारे पाहिजे होतं तसं केलेलं आहे. दुसरं अजून आमच्याकडे देवाच्या फ्रेम भरपूर आहेत म्हणून फक्त अशा ठेवलेल्या आहेत. अजून गृहप्रवेश करायचा आहे आणि सगळ्या पूजन वगैरे करून व्यवस्थित लावणार आहेत. पण आता इकडे तिकडे ठेवण्यापेक्षा देवाच्या जागी देवाचे फोटो ठेवलेले आहेत. आणि अजून बरंच करायचं आहे. वरती ट्रॉफीच्या जागी ट्रॉफी ठेवलेली आहेत, टीव्हीच्या जागी टीव्ही अजून घेतलेली नाही, बघूया ती नंतरला घ्यायची आहे.
सो आता एवढ्यात तरी TV घ्यायची नाही, कारण कोण बघत पण नाही, पण घ्यायची आहे TV, पण ती नंतरला घेणार, एवढ्यात नाही घेणार ते. सो TVचा हा पॅनल आहे. सो मस्तपैकी इकडं सोफा पण घ्यायचा आहे, तो नंतरला घेता येईल. सो सोफ्यावर बसून मस्त TVचा वगैरे आनंद घेऊ शकतो. पंखे बंद केलेत कारण आता व्हिडिओत आवाज वगैरे येईल म्हणून पंखे बंद करून ठेवलेले आहेत. बाकी आता हे लाईट सगळं बंद करून तुम्हाला दाखवतो. सगळ्या लाईटी बंद केल्यात, फक्त देवाऱ्याची एक लाईट आणि TV पॅनलिंगची एक लाईट लागली तरी पण जबरदस्त दिसतो रात्रीचे. अशा प्रकारे देवाऱ्याचं केलेलं आहे. हा झुंबरच लाईट सगळ्या, फक्त झुंबर चालू करायचा. आणि मेन म्हणजे झुंबरातून आवाज येतो. झुंबरला स्पीकर आहे. अशा प्रकारे झुंबरला लावलेला आहे. लाईटी एवढ्या भरपूर झाल्या. दिवसाची पण आम्हाला लाईटीची जास्त काही गरज नाही, कारण बाहेर येणारा जो सूर्यप्रकाश आहे तो भरपूरच येतो, पण बाकीच्या काही लाईटींची गरजच नाही दुपारी. आणि इकडे किचनला पण लाईटीची गरज नाही, कारण इकडे सुद्धा सगळा आलेला आहे, इकडे सुद्धा बाहेरनं आवाज येतो. तर अशा प्रकारे रूम कशी वाटली तुम्हाला आणि कशा प्रकारे सजवलेली आहे कमेंट करून नक्की सांगा. बरेच जण बोलत होते की कशी रूम आता कशी केली आहेस किंवा कधी राहायला जाणार आहे. लवकरात लवकर राहायला यायचा प्रयत्न करतोय, कारण एवढी रूम केलेली आहे तर ते खर्च पण भरपूर आलेला आहे. कारण बराच असा मॅनेज करायला लागतो, कारण आपण बोलतो पण प्रॅक्टिकली मॅनेज करणं खूप खायची कामं नसतात. पण ते जसा स्वप्न बघितलेला तसं स्वप्न रंगवलेलं की माझी रूम अशा प्रकारे असायला पाहिजे, तशा प्रकारे केलेली आहे. अजून रूमची एंट्री झाल्यावर तर वेगळाच भयानक असेल, म्हणजे वेगळाच, म्हणजे जशी अपेक्षा केलेली त्याच्याहून सुद्धा जास्त असेल. तर तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे आणि आई झोळाईचा आशीर्वाद आहे, आमची ग्रामदैवत गणपती बाप्पाचा आणि संपूर्ण देवतांच्या आशीर्वादामुळे हे सगळं तुमच्यामुळे आहे. पप्पांना विचारूया कसा आहे?
छान झालंय, मस्त झालंय, एकदम छान.
मस्त झालाय.
पप्पा बरेच दिवस कॅमेऱ्यात येत नव्हते कारण ते आजारी होते. त्यांचा पायसुद्धा फ्रॅक्चर झालेला आणि हातसुद्धा त्यांचा थोडा काम करत नव्हता. सो आजारी होते मागे, बऱ्याच अशा व्हिडिओमध्ये नव्हते. आता रूम बघून कसं वाटतंय?
छान वाटतं, एकदम मस्त.
आणि इथल्या सोसायटीचे सुद्धा माणसं खूप चांगले आहेत. सो लवकरच त्यांना सुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये इन्व्हॉल्व करेन, दाखवेन.
सर्व कोकणातलेच आहेत.
आणि सर्व मेन म्हणजे कोकणातले आहेत, कधी राहायला येतात असा विचार करतात. हा इकडेच लिफ्ट आहे, या साईडला लिफ्ट आहे. इकडे सुद्धा मुरुडचे आहेत आपल्या. आता कोण नाही घरी, घरी लॉक आहे. आणि या साईडला सुद्धा आपल्याच कोकणातले आहेत. वरच्या माळ्यावर पण आपल्या महाड वगैरे त्या साईडचे आहेत, महाड पोलादपूर, खालती पण श्रीवर्धन वगैरे साईडचे आहेत. सो हक्काची माणसं भेटलेत आणि हक्काचं घर झालेलं आहे. खूप छान वाटतंय. ॲक्च्युली हा स्वप्न म्हणजे स्वप्न आहे का अजून सुद्धा विश्वास नाही पडत आहे की एवढं करू शकतो ह्या जन्मी. कारण 2-3 वर्षापूर्वी असा विचार केला की आपल्याला काय होणार नाही किंवा सामान्य माणूस असं काय करू शकतो, पण स्वप्न जिवंतपणे बघितले किंवा स्वप्न जागतेपणे बघितले आणि ती पूर्ण केली, ही मला माझा स्वतःचा अभिमान आहे, माझ्या घरच्यांचा अभिमान आहे. आणि प्रामाणिकपणे ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि तुम्हा सगळ्यांचा देवाचा आशीर्वाद आहे, त्यामुळे हे सगळं शक्य झालेलं आहे. अशा प्रकारे घर सजलेलं आहे. आता मला नवीन बॅकग्राऊंड भेटलेला आहे. <laughs> आता रोज अशाच बॅकग्राऊंडवरनं व्हिडिओची सुरुवात करेल. पण आईसुद्धा खूप खुश झाली जेव्हा हा रेडी रूम बघून. आता तिला घेऊन आलो असतो, पण बरीच अशी कामं आहेत तिकडे, ती शॉपिंगला वगैरे गेलेली आहे. तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? लवकरच पनवेलला शिफ्ट होऊ, पण ही रूम कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असंच बोला तर नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा. आम्ही आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. बाय.